मिरजेत कृष्णा नदीची पाण्याची पातळी एक्केचाळीस फुटावर, अनेक भाग पाण्याखाली. पूर परिस्थिती रोखण्यासाठी अलमट्टीतून विसर्ग ठेवण्याची मागणी. मिरजेत सतत सुरू असलेल्या पावसामुळे कृष्णा नदी तुडुंब भरून वाहू लागली आहे. संततधार पावसानं कोयना धरण व चांदोली धरण यांच्यातून सुरू असलेल्या पाण्याच्या विसर्गानं कृष्णा नदी आणखीन तुडुंब वाहू लागली आहे. आज मिरज कृष्णा घाट येथे पाण्याची पातळी एक्केचाळीस फुटावर गेली असून एका दिवसामध्ये सहा ते सात फूट पाणी वाढून रात्रीतून एक फुटाने पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यानं मिरज कृष्णा घाट स्मशानभूमीमध्ये पाणी शिरून अर्धा भाग हा पाण्याखाली गेला आहे.
कृष्णाघाट परिसरातील नागरिकांना महापालिका प्रशासनानं पूर परिस्थितीबाबत धोक्याचा इशारा दिला असून परिसरातील शेतकरी आणि नागरिक हे पाण्याच्या पातळीवर बारीक नजर ठेवून आहेत. या धोक्याच्या पातळीबाबत शेतकरी व स्थानिक नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. कृष्णाघाट परिसरातील शेतामध्ये पाणी शिरल्यानं नदीकाठच्या पाण्याच्या मोटरी शेतकऱ्यांनी काढून घेतल्या आहेत. अलमट्टी धरणातून विसर्ग कायमस्वरूपी ठेवल्यास पूर परिस्थिती उद्भवणार नाही, त्यामुळे अलमट्टी धरणावर लक्ष केंद्रित करावं असं राज्य सरकारकडं शेतकऱ्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे.
अनिल महादेव.
अनिल महादेव शिष्टे, कृष्णाघाट मिरज इथून बोलत आहे. आणि पाण्याची पातळी रात्रीत कमी झालेली आहे, परंतु काल पाच फूट वाढलेले आहे आणि रात्रीत फक्त एकच फूट वाढलेले आहे. त्यामुळं काही धोकाचा संबंध नाही, परंतु पाऊस जास्त चालू झाल्यामुळे आणि परत पाण्याची पातळी वाढत आहे. तरी तरी पण जरा अलमट्टीकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे शासनानं आणि अलमट्टीचा विसर्ग हा केलाच पाहिजे. त्याशिवाय सांगली, मिरज आणि कुपवाड यातील पाण्याची पातळी कमी होणार होऊ शकणार नाही. त्यासाठी शासनानं वारंवार अलमट्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, ही माझी कळकळीची आणि ही जी विनंती आहे. प्रशासनाची काल नगर नगरपालिकेच्या गाडी आली आली होती, त्यामुळं त्यांनी सांगून गेलेले आहेत सतर्क राहावा म्हणून. अजून आज तरी काही नाही. आपण अकरा पायऱ्याला पाणी आल्यानंतर त्या त्याच्या पुढे आम्ही जास्त हे करतो, गाव सोडण्याच्या मार्गावर असतो. आता आठव्या बुर बुर्ज आहे ते म्हणजे पाच पायऱ्याची एक बुरुज आहे, त्यातील त्यातील आता सहा बुरुज बुडलेले आहेत, दोन बुरुज वर राहिलेले आहेत. मग ते बुडून जर अकरा पायऱ्याला जर पाणी आलं तर आमच्या गावातील लोक हालचालीचे मार्ग करू शकतात.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.